घरात कासव ठेवण्याची योग्य दिशा जाणून घ्या. हिंदू धर्मात घरात कासव ठेवणे शुभ मानले गेले आहे. धार्मिक मान्यतानुसार प्रभू विष्णूचं एक रूप कासव होतं. विष्णूंनी कासवाचे रूप धारण करून समुद्र मंथन दरम्यान मंदराचल पर्वत आपल्या कवचावर सांभाळले होते. जिथे कासव असतं तिथे लक्ष्मीचा वास असतो असे देखील म्हटले जातं. फेंगशुईत देखील कासव ठेवणे शुभ मानले गेले आहे. घरात आणि ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहावा म्हणून कासव ठेवला जातो. परंतु त्याचा लाभ तेव्हाच होतो जेव्हा कासव योग्य दिशेत ठेवला असेल, नाहीतर अशुभ परिणाम हाती लागू शकतात. कासव ठेवल्याने धनप्राप्ती होते. धनासंबंधी समस्या कासव ठेवल्याने दूर होते, परंतु यासाठी क्रिस्टल कासव सर्वात उत्तम मानले गेले आहे. तसेच घरात कासव ठेवल्याने कुटुंबातील लोकांना दीर्घायू प्राप्त होते आणि आजारापासून मुक्ती देखील मिळते. कासव ठेवल्याने नोकरी आणि परीक्षेत देखील यश हाती लागतं. कासव आपल्या कुटुंबाला वाईट नजरपासून देखील वाचवतं. याने घरात सुखशांती नांदते. नवीन व्यापार सुरू करताना दुकान किंवा ऑफिसमध्ये चांदीचा कासव ठेवणे शुभ मानले गेले आहे. याने जीवनात ऊर्जेचा प्रवाह होतो आणि स्थिरता राहते. फेंगशुईनुसार ऑफिस किंवा घराच्या मागील भागात म्हणजे बॅकयार्डमध्ये कासव ठेवल्याने अपार ऊर्जा जाणवते आणि आपले सर्व कार्य योग्यरित्या पार पडतात. करिअरमध्ये उन्नतीसाठी काळ्या रंगाचा कासव उत्तर दिशेत ठेवावा. ऊर्जा वाढल्याने व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगतीची शक्यता वाढते. घराच्या मुख्य दारात पश्चिम दिशेकडे कासव ठेवल्याने सुरक्षा मिळते. कासव गुड लकसाठी ठेवण्यात येतं, म्हणून पाठीवर पिल्लं असलेल्या मादा कासव ठेवल्याने दंपतीला संतान सुख मिळतं. क्रिस्टलने निर्मित कासव दक्षिण पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशेस ठेवावा. लाकडाने निर्मित कासव पूर्व किंवा दक्षिण पूर्व दिशेस ठेवावा. कासव घरातील लिव्हिंग रूममध्ये ठेवल्याने घरातील सदस्यांचे आपसात प्रेम वाढतं. मातीने निर्मित कासव उत्तर पूर्व दिशा, मध्य किंवा दक्षिण पश्चिम दिशेस ठेवावा. धातू निर्मित कासव उत्तर आणि उत्तर पश्चिम दिशेत ठेवता येईल. मिश्रित धातू निर्मित कासव उत्तर दिशेत ठेवणे योग्य राहील. तसेच कासवाचे तोंड नेहमी पूर्वेकडे असावे. ही दिशा शुभ मानली गेली आहे. कासव नेहमी पाण्यात ठेवावे. कासवाला धातूच्या भांड्यात पाणी भरून ठेवावं, ज्याने घरात सुखसमृद्धी शांती नांदते. तसेच धातू किंवा तांब्याचा कासव पौर्णिमेला खरेदी करून आणावा. नंतर कच्च्या दुधात बुडवून ठेवावा. शुभ मुहूर्त बघून कासव दुधातून काढून स्वच्छ पाण्याने धुवावा. नंतर तांब्याच्या किंवा काचेच्या बाउलमध्ये जरा पाणी भरून त्यात कासव स्थापित करावा. यासाठी घरातील उत्तर पूर्व कोपरा शुभ मानला गेला आहे.